Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232. Akole bypass road, Rahanemala corner या ठिकाणी दत्ता कासार आणि सुनीता कासार यांच्या गुरुप्रसाद कापड दालनाचा शुभारंभ एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते झाला. यावेळी कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने, पंचायत समितीचे माजी सदस्य विष्णुपंत रहाटळ, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पुंड, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामहरी कातोरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी गुरुप्रसाद साडी दालनाचे संचालक दत्ता कासार यांनी सर्वच मान्यवरांचं स्वागत केलं. तर स्वदेश ग्रुपचे बाळासाहेब देशमाने, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांनी गुरुप्रसाद दालनाला आणि कासार परिवाराला शुभेच्छा दिल्या.
स्वदेश परिवारामधील असलेले रामेश्वर देवस्थानावर नितांत श्रद्धा असलेला आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र दत्ता कासार आणि वहिनी सुनीता वहिनी यांच्या नवीन गुरुप्रसाद दालनाच्या आज उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्ताने गुरुप्रसाद साडीची जी सेवा आहे ती संगमनेरकरांना सगळ्यांना माहीतच आहे, परंतु गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून गुरुप्रसाद साडी ही दत्ता कासारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोचली आहे. म्हणजे कोकण असेल, विदर्भ असेल, पुणे डिव्हिजन असेल, नगर डिव्हिजन असेल, नाशिक डिव्हिजन असेल, या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका असेल, कर्मचाऱ्यांच्या मोठं टेंडर हे गुरुप्रसाद साडीला मिळतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या साडीचं वितरण होतं. असं ह्या गुरुप्रसाद साडी सेंटर, लेडीज वेअर वगैरे हा अगदी कमी कालावधीमध्ये दत्तानी आणि आमच्या वहिनींनी, सुनीता वहिनींनी खूप सुंदर असं दुकानाची संगमनेर शहरामध्ये नावलौकिक केलेलं आहे. अशा ह्या गुरुप्रसाद साडी सेंटरला मी स्वदेश उद्योग समूहाच्या वतीने, स्वदेश सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि धांदरफळ बुद्रुक गावाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
गुरुप्रसाद साडी सेंटरचं दालनाचं आज नूतनीकरण झालं आणि त्यानिमित्ताने गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज परत नवीन जोमाने दालन हे आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं ह्या दालनाला आणि दत्ता कासार आणि सर्व परिवाराला खूप शुभेच्छा देतो. ह्या दालनामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस बघितलं तर नक्कीच खूप सुंदर अशा साड्या, ड्रेस मटेरियल आणि विविध ज्या वस्तू ज्या आवश्यक आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने इथं मांडल्या आहेत आणि त्या बघितल्यावरती कुणाला पण त्या घ्याव्याशा वाटतील एवढे आकर्षक त्या सर्व वस्तू, साड्या आणि सगळे ड्रेस मटेरियल आहे. आपण जरूर ह्या दालनाला भेट द्यावी आणि ह्या साडी, ड्रेस मटेरियल याचा बघून खरेदी करावं, मी असं आपल्याला आवाहन करतो.
गुरुप्रसाद या दालनाच्या उद्घाटनासाठी आपण सर्वजण आज इथे जमलेले आहोत आणि या दालनाचं उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करते. दत्ताभाऊ कासार, सुनीताताई कासार आणि त्यांच्या पूर्ण परिवाराने इथे आज मयूर आहे, अक्षदा आहे, ह्या सर्वांनी अतिशय सुंदर असं हे दालन इथे उभारलं आहे आणि गुढीपाडव्याचा निमित्त साधून आज इथे उद्घाटन झालेलं आहे. सर्व प्रकारच्या साड्या आणि सर्वच बस्त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत, ड्रेस मटेरियल आहेत, शॉल आहे, फेटे आहे, साड्या आहे, या सर्व गोष्टी ज्या आहे ह्या दालनामध्ये आपल्या सर्वांना भेटणार आहेत.
Dress material.
तर नक्कीच तुम्हाला लग्नाचा बस्ता असो नाहीतर काही घरामध्ये कार्यक्रम असो, तुम्ही नक्की गुरुप्रसाद ह्या दालनाला भेट द्या आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्यावरती राहू द्या. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं सुद्धा मी ह्या दालनाला आणि कासार परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते. गुढीपाडव्याच्या सुद्धा तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि थांबते.
पूर्वी गुजराती मारवाड्यांच्या हातामध्ये असलेला बिझनेस, व्यापार उद्योग खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये आला. खऱ्या याच्या पाठीमागं सहकार महर्षी भाऊसाहेब सोमदेव थोरात दादांचं मार्गदर्शक आहे. मुलांच्या हातात काम यावं म्हणून दादांनी सहकाराच्या द्वारे बाजारपेठेपर्यंत खऱ्या अर्थाने वळवले. म्हणूनच माझ्यासारखा ग्रामीण भागातून आलेला एक मुलगा संगमनेर शहरामध्ये 14 वर्षापूर्वी येतो आणि छोटंसं आपलं गुरुप्रसाद साडी सुरू करतो. गेल्या 14 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने संगमनेरकरांनी चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी दिली. त्यामध्ये महाराष्ट्र शासन महिला बालविकास प्रकल्प असतील या माध्यमातून या संगमनेरचं नाव खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचतंय. सही पोषण देश रोशन ही खादी ग्रामोद्योगची साडी पोहोचताना खऱ्या अर्थाने ज्यावेळेस मी संगमनेरची साडी घेऊन जातो, लोक विचारतात की गुरुप्रसाद साडी ही कुठली आहे, तर अधिकारी सुद्धा सांगतात संगमनेरमधून आलं. संगमनेरचं नाव खऱ्या अर्थाने विश्वासाने आणि खात्रीने घेतलं जातं. तशाच प्रकारची सगळी ग्राहकांनी खऱ्या अर्थाने विश्वास आणि खात्री माझ्यावर दर्शवली. म्हणूनच खऱ्या अर्थाने 14 वर्षाचा हा प्रवास करता आला. आज नूतनीकरण करून या ठिकाणी सेवा करण्यासाठी आज बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने जयश्रीताई, आदरणीय इंद्रजीत भाऊ थोरात, सन्माननीय माझे मार्गदर्शक बाळासाहेब देशमाने साहेब आणि आदरणीय जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे साहेब, सर्वच स्वदेश परिवार हे सहकारात सर्व परिवार खऱ्या अर्थाने या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलात. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा अशा सदैव खऱ्या अर्थाने या शॉपच्या चालक मालकीनबाई सुनीता कासरेचा खूप महत्त्वाचा आहे.
मालकीन.
मी सदैव बाहेर असतो माझ्या सामाजिक कामात, व्यापार कामानिमित्ताने, परंतु हे सगळे जबाबदारी पेलणारी माझी सौभाग्यलक्ष्मी सुनीता कासरेचे खूप महत्त्वाचे आभार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे आभार माझ्या आईचे आहेत की जिने मला खऱ्या अर्थाने या सगळ्या कामासाठी इथपर्यंत पोहोचवलं, सत्याचा मार्ग दिला. स्वर्गीय अशोकराव मोरेंच्या हस्ते 14 वर्षापूर्वी माझा या कार्याचा सुरुवात झाली. आज त्यांची आठवण नक्कीच या ठिकाणी येते. एक चांगला मार्गदर्शक खरं तर आज आपल्यात नाही. झुळेकर मामांची आठवण येते की ज्यांनी खरं मार्गदर्शन केलं. आणि आदरणीय बाळासाहेब थोरात आणि दादा नेहमी म्हणायचे, पोरांनो कामाला लागा, कामाला लागा म्हणजे उद्योगधंद्याला लागा. त्यांचा हा आदेश खऱ्या अर्थाने आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यांच्या शुभेच्छा सदैव माझ्यासोबत आहेत आणि आजच्या ताईंच्या शुभेच्छा खऱ्या अर्थाने आमच्या नवयुवकांना प्रेरणादायी आहे. आपण सर्वजण आलात, या छोट्याशा दालनाला शुभेच्छा दिल्यात, मनापासून सर्वांचे आभार.
दत्ता कासार यांच्या गुरुप्रसाद साडीजमध्ये साड्या, ब्लाऊज पीस, टॉप, लेगिन्स, अस्तर, रेडीमेड ब्लाऊज, कुर्तीज, स्कार्फ तसेच gents suiting, shirting, readymade dresses, टोपी, टॉवेल, फेटा योग्य दरामध्ये मिळणार आहे. या दालनाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर यांच्या शासनाचा लोगो असलेल्या साड्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वितरित केल्या जात आहेत. या उद्घाटन कार्यक्रमासाठी दत्ता कासार यांचा मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.